नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत bandhkam kamgar नवीन फॉर्म आता जुलै महिन्यामध्ये किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये चालू आहेत का बंद आहेत. आता जर तुम्ही बघितलं, आज आहे 11 August 2025. जर आपण नवीन फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला वेबसाईटवर काहीसुद्धा दिसत नाही, म्हणजे फक्त लोगो येतोय व आपण फॉर्म भरण्यासाठी पुढं प्रोसेस करू शकत नाही. तसेच जर तुम्ही क्लेमवर सुद्धा क्लिक केलं, नवीन क्लेम भरण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुम्ही नवीन क्लेम भरू शकत नाही. तसंच रिन्युअल असेल, तुमचा नवीन फॉर्म रिन्युअल करायचा असेल तर तोही सध्या बंद केलेला आहे. आता फक्त सुविधा ज्या चालू आहेत त्या म्हणजे आपली अपॉइंटमेंट जी आहे ती आपण ती चेंज करू शकतो. त्यासाठी ती प्रोसेस सुरू आहे. तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून अपॉइंटमेंट चेंज करू शकता. परत जर आपली माहिती जर अपडेट करायची असेल तीसुद्धा बंद आहे ती, आणि प्रोफाईल लॉग इन आपण करून बाकीची आपली माहिती इथं आधार नंबर आणि फोन नंबर टाकून बाकीची माहिती आपण ॲक्सेस करू शकतो सध्या. तर मग ही Website कधीपर्यंत सुरू होईल? जसं की आपल्याला माहीत आहे, खोटे कामगार ओळखण्यासाठी जी मध्ये मोहीम सुरू होती, त्यामुळे सध्या फॉर्म भरण्याची किंवा मग प्रत्येक गोष्ट सध्या बंद केलेली आहे. आता फक्त जे आधीचे फॉर्म भरलेले होते ते रिजेक्ट किंवा मग पुढं ॲक्सेप्ट करण्याची प्रोसेस सध्या सुरू असल्यामुळे Website ही काही दिवसांसाठी बंद केलेली आहे. लवकरात लवकर ही Website सुरू होईल याचा अपडेट आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लवकरात लवकर देऊया. तर यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp ग्रुपची लिंक दिली आहे, त्यामध्ये जॉईन व्हा, ज्यामध्ये मी Website चालू झाल्यानंतर लगेच तुम्हाला त्यामध्ये अपडेट देऊन देईल. धन्यवाद.